नगरपालिकेचे कर्मचारी यांच्याजवळ त्या पाण्याचा प्रवाह खोल.
कोपरगाव शहरात गणेश विसर्जन मिरवणुका शांततेत पार पडल्या असून ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाची उधळण करत मंगळवारी लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आलाय. गेले दहा दिवस मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा करणाऱ्या सर्वच गणेश भक्तांचे डोळे पाणावले, तर अनेक महिला भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे साकडे घालत गणरायाला निरोप देण्यात आलाय. यावेळी शहरातील अनेक गणेश मंडळांनी मिरवणूक काढत गणेश मूर्तीसमोर ढोल पथकांनी उत्कृष्ट पद्धतीने वादन करत सादरीकरण केले, तर अनेक गणेश मंडळांनी विविध पथनाट्य सादर करत महिला संरक्षण तसेच इतर सामाजिक संदेश दिला. चिमुकल्यांनी देखील कलाविष्कार सादर केले. मिरवणुका जसे पुढे जात होते तशा गणेश मंडळांचा उत्साह द्विगुणित होत होता. गणेश विसर्जन मिरवणुका शांततेत पार पडाव्यात यासाठी शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलिसांच्या वतीने शहरात आणि तालुका पोलिसांच्या वतीने ग्रामीण भागात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ग्रामीणमध्ये पोलीस निरीक्षक संदीप कोळी आणि शहरामध्ये पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी उत्कृष्ट पद्धतीचे नियोजन केल्याने विसर्जन मिरवणुका शांततेत आणि सुरळीत पार पडल्या. तसेच गोदावरी नदीपात्रात गणेश विसर्जन करणाऱ्या गणेश भक्तांना नगर परिषदेच्या वतीने मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. मूर्ती विसर्जनासाठी नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. तसेच नदीपात्रात स्वच्छतेची देखील काळजी घेण्यात आली. तसेच निर्माल्य जमा करण्यासाठी नगर परिषदेच्या वतीने डस्टबिन ठेवत व्यवस्था करण्यात आली होती.
आमचे लाड काकडे साहेब आहेत.